maharashtra राज्य सहकारी संघ संचलित अहमदनगर येथील सहकारी संस्था कार्यकर्ते, विद्यार्थी आणि सेवकांना प्रशिक्षण देण्यासाठी कार्यरत असलेले सहकार प्रशिक्षण केंद्रास सहकारातील गाढे अभ्यासक स्वर्गीय सहकार महर्षी गोपाळराव सोले पाटील यांचे नाव देण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती maharashtra राज्य सहकारी संघाचे संचालक आणि अहमदनगर जिल्हा सहकारी बोर्डाचे अध्यक्ष पांडुरंग सोले पाटील यांनी दिली. maharashtra राज्य सहकारी संघाची स्थापना राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या संकल्पनेतून झाली असून maharashtra राज्य सहकारी संघ गेले अनेक वर्षांपासून राज्यात सहकारी चळवळीचे प्रशिक्षण, शिक्षण आणि प्रसाराचे मोठे कार्य करत आहे. स्वर्गीय गोपाळराव सोले पाटील हे maharashtra राज्य सहकारी संघाचे 7 वर्षे अध्यक्ष, 3 वर्ष उपाध्यक्ष, 2 वर्ष मानद सचिव तसेच 40 ते 45 वर्ष संचालक म्हणून राज्य सहकारी संघात त्यांनी कामाचा ठसा उमटवला. सोले पाटील यांनी राष्ट्रीय सहकारी संघ नवी दिल्ली आणि National Agriculture Cooperative Federation NAFED नवी दिल्ली या दोन्ही संस्थांचे 2 वर्ष उपाध्यक्ष म्हणूनही कामकाज पाहिले. सहकारी संस्थातील ग्रामीण भागापासून ते राष्ट्रीय स्तरावरील सहकारी संस्थांमध्ये पदाधिकारी म्हणून जवळपास 24 सहकारी संस्थांवर त्यांनी कामकाज पाहिले. संघाच्या माध्यमातून त्यांच्या स्मृती चिरंतन राहाव्यात असा संघाचा विचार असल्याने सहकार प्रशिक्षण केंद्र अहमदनगर यास गोपाळराव सोले पाटील यांचे नाव देण्याचा निर्णय संघाच्या संचालक मंडळ सभा आणि वार्षिक सर्वसाधारण सभेत घेण्यात आल्याची माहिती maharashtra राज्य सहकारी संघाच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तथा राज्य शासनाचे सहकारी संस्थांचे सहनिबंधक सोनाली रावल ठाकूर यांनी दिली. गोपाळराव सोले पाटील यांचे सहकारातील योगदानाचा विचार करून maharashtra राज्य सहकारी संघाचे अध्यक्ष रामदास शंकर मोरे, उपाध्यक्ष हिरामण साहेबराव सातकर, मानद सचिव विद्या शशिकांत पाटील, संचालक अर्जुनराव मल्हारी बोरुडे यांच्या विशेष प्रयत्नातून सहकार प्रशिक्षण केंद्र अहमदनगर या सहकार महर्षी गोपाळराव सोले पाटील यांचे नाव देण्यात येणार आहे. हा नामकरण सोहळा लवकरच आयोजित करणार असल्याची माहिती पांडुरंग सोले पाटील आणि मार्गदर्शक भारत सोले पाटील यांनी दिली.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.